सुधाची कामवाली तिला म्हणाली, ताई, मी ऐकलं की आता तुम्हाला सवत आली आहे. काय हे खरं आहे का? हो, कानावर तसं ऐकायला येत आहे, परंतु यात किती सत्य आहे हे तिथं गेल्यानंतरच कळेल. सुधा हलक्या आवाजात म्हणाली. आज मी माझ्या मुलांना घेऊन पुण्याला जात आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागल्या आहे, तर मी विचार करत आहे की काही दिवस तिथे यांच्यासोबत राहूनच येते. सुधा एकदम निराश होऊन बोलत होती. कोणताही उत्साह तिच्या बोलण्यात नव्हता. हो ताई, तू हे बरोबर करत आहे. काय माहीत ही अफवा असेल. लोक काय काही गोष्टींचं विनाकारण सत्य न जाणता काही पण बोलत असतात. तुम्ही मुलांना घेऊन काही दिवस तिकडे राहा, कारण मुलं पण खूप खुश होत आहेत की वडिलांकडे जाण्यासाठी. सुधा खूप विचलित झाली होती. तिचं मन कशातच लागत नव्हते. तिचे वय 45 वर्षपर्यंत होते. ती जास्त शिकली नव्हती, परंतु ती तिचं घर आणि मुलांना खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत होती. 3 वर्षाआधीच तिचे पती अमित यांची ट्रान्सफर पुण्याला झाली होती. मुलांच्या अभ्यासकरिता अमितला एकट्यानेच जावं लागलं. अमित तिथे एकटाच राहू लागला होता. इकडे त्याची पत्नी व मुलं त्याच्या घरी गावाला राहत होते. तो आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा शनिवारी येत असे व सोमवारी परत आपल्या कामावर निघून जात असे. एकदा सुधा पण सुरुवातीला जाऊन आली होती, परंतु मागील 5-6 महिन्यांपासून त्याचं घरी येणं खूप कमी झालं होतं आणि त्याला विचारले तर ते सांगायचे, ऑफिसचे काम जास्त आहे त्यामुळे येणं जाणे होत नाही. सुधाने पण जास्त लक्ष काही दिलं नाही. परंतु जसं जसा वेळ जाऊ लागला तसा सुधाला अमितचा बदललेला व्यवहार लक्षात येत होता आणि तिला आता शंका उत्पन्न होत होती. 2 मुलं होती त्यांना, गौरी आणि देवांश. कॉलेजमध्ये शिकायचे ते दोघे पण. एक दिवस सुधाची जुनी मैत्रीण शिल्पाने तिला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती जवळपास 20 वर्षांपासून भेटली नव्हती. त्यानंतर घरकामात सर्वजण असे व्यस्त होऊन जातात की जिवलग मैत्रिणीसुद्धा सुटून जातात. शिल्पा सुधाची खूप जवळची मैत्रीण होती. तिला मोबाईल नंबरसाठी मेसेज आला होता. सुधाने तिला तिचा नंबर दिला व त्या आता व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर बोलत असे. एके दिवशी शिल्पाने अमित आणि एका मुलीचा फोटो तिला पाठवीत विचारले, ही मुलगी कोण आहे गं? तुझ्या पती अमितसोबत आहे व काय नातं आहे दोघांचं? सुधाने फोटो पाहताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ही तर नेहा आहे, अमितच्या मोठ्या भावाची मुलगी, जी मागच्या वर्षी विधवा झाली होती.
अमितने मला हिच्याबाबत कधीच काही सांगितले नाही. रघुवीर भाऊंची मुलगी अमितपेक्षा मोठे होत आहे व ते खूप सरळ साधे आहेत व अमितला ते खूप मानतात. सुधाने शिल्पाला म्हटले, मला तू मदत कर व याबाबत सर्व माहिती काढून दे, पण कोणाला काही सांगू नको. तेव्हा शिल्पाने शोध लावला व सांगितले की मागील 5-6 महिन्यांपासून अमितसोबत ही मुलगी राहत आहे व तिला मुलं पण आहेत. तिचे मुलं इथे शाळेमध्ये शिकतात. ते दोघं नेहमी रेस्टॉरंट किंवा मग सिनेमा हॉलमध्ये दिसतात. हे सर्व ऐकून सुधाच्या पायाखालची जमीनच सरकली. आजपर्यंत जे कानावर येत होतं त्यावर ती शिल्पाने मोहर लावून दिली होती. सुधाचे पती ऑफिसच्या कामानिमित्त मुंबईला गेले होते, तेव्हा शिल्पाने त्यांना सोबत पाहिले होते. ऑफिसचे बरेचसे लोक तेव्हा सोबत असल्याने अमितसोबत शिल्पा या विषयावर काही बोलली नव्हती. हे सर्व ऐकल्यानंतर सुधाने एक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सुधा तिच्या मुलांना घेऊन पुण्यात पोहोचली. तेव्हा अमित घरी नव्हता व नेहा तिची पुतणी घरी होती. ती फॅन्सी कपडे घालून घरातच होती. तिचे मुलं घरी नव्हते, ते शाळेत गेले असावे. ती सुधाला पाहून खूप दचकली व घाबरली देखील. म्हणाली, काका काकू अचानक इथे? मला तर काकाने काहीच सांगितले नाही. मी माझ्या नवऱ्याजवळ येऊन राहू शकत नाही का तुला सांगितल्याशिवाय? तुला काही अडचण आहे का माझी? रागात सुधाने नेहाला म्हटले. नाही, तसं बिलकुल नाही. तुम्ही कधी पण येऊ शकता. मी तर यासाठी म्हटले की आधी माहीत असते तर मी जेवण व घर साफसूफ करून ठेवलं असतं. ते तर तू आत्ता पण करू शकते. मी कुठे आत्ताच परत जाणार आहे. जा, माझ्यासाठी चहा बनवून आण व मुलांसाठी काहीतरी खायला तयार कर. सकाळपासून उपाशी आहेत ते. हो काकू, तिने वाकडं तोंड करून म्हटले. परंतु सुधाने तिच्याकडे लक्ष दिले नाही. तिला म्हटले, नेहा, तुला किती मुलं आहेत ग? त्यावर ती म्हणाली, 2 मुलं आहेत. एक मुलगी 10वीत आहे आणि दुसरा मुलगा 8वीत आहे. इथे दाखला करून दिला आहे काकाने माझ्या मुलांचा. काकाजी देवता समान आहे. माझ्यासारख्या विधवा स्त्रीची खूप मदत करत आहेत ते, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. त्यावर सुधा म्हणाली, यांची खोली कोणती आहे? त्यावर ती म्हणाली, ती रूम साफ केली नाही, तुम्ही इथेच पलंगावर आराम करा, तोपर्यंत मी साफसफाई करून ठेवते. 2 दिवसांपासून कामावर बाई आली नाही, ती घाबरत घाबरत म्हणाली. सुधा रागारागात उठली आणि सरळ त्या खोलीत गेली. तिच्या मागे मागे नेहा येऊ लागली तर तिला ती म्हटली, तू एक काम कर, एक कप गरम अद्रक टाकून चहा बनवून घेऊन ये माझ्यासाठी आणि सोबत बिस्किट पण घेऊन ये.
आणि मुलांसाठी पण काहीतरी बनवून घे. सुधाने त्या खोलीमध्ये जाताच सर्वीकडे बारकाईने बघितले. अमितला तर स्वच्छता पाहिजे आहे, मग ही रूम इतकी कशी काय अस्वच्छ आहे? ती जवळून एक एक गोष्ट बघू लागली. टेबलवरती माझा व मुलांचा फोटो लावला होता, पण तिथे आता फोटो दिसत नव्हता. ती संपूर्ण खोलीचे निरीक्षण करत होती. तिने कपाट उघडून पाहिले तर तिला धक्काच बसला. कपाटात नेहाचे कपडे होते. तिने पूर्ण कपाट आतमधून निरखून पाहिले, त्यामध्ये नेहाचे व अमितचे कपडे तिला दिसले. आता तिच्या अंगाची लाही लाही झाली होती. तेवढ्यात नेहा चहा घेऊन आली. तिने चहा टेबलवर ठेवला व ती परत जात होती. तेवढ्यातच सुधाने विचारले, तुझी खोली कोणती आहे गं? ती म्हणाली, अरे माझी व मुलांची रूम एकच आहे बाजूची. सुधा बेडवर थोडा आराम करायला बसली. मग विचार करायला लागली, इथे तर पूर्ण डाळच काळी दिसत आहे. परंतु तिला समजदारीने पूर्ण परिस्थिती सांभाळायची होती. तिने नेहाजवळचा फोन मागितला व तिला सांगितले की माझ्या फोनला नेटवर्क नाही. आपल्या हृदयावर दगड ठेवून तिने तिचा फोन दिला तिच्या काकूला दिला. सुधाने आपल्या मुलांना मुलांच्या बेडरूममध्ये पाठवून दिले व तिने आतमधून दार बंद करून घेतले. आता ती कपाट पूर्ण चेक करायला लागली. तिला अलमारीमध्ये महागड्या नाईटी सापडल्या. तिची अंगाची लाही लाही झाली होती. तिच्या दोन्ही डोळ्यातून खूप अश्रू येत होते. येऊ द्या अमितला, आज तर दाखवतेच यांना. रागात तिचं शरीर थरथर कापत होतं. तेवढ्यात तिकडून फोन वाजला. तिने हॅलो म्हणायच्या अगोदरच अमित म्हणाला, डार्लिंग, आज खाण्यासाठी काय घेऊन येऊ? मोलकरीणबाई तर आली नसणार, तर तू आज काय खाशील? आज तर मी तुलाच खाणार. सुधा फोनवर जोरात ओरडली. तिकडून कोण कोण असा आवाज आला. आता तुम्ही माझा आवाज पण विसरले का? सुधा डार्लिंग, तू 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 केव्हा आलीस? तू मला सांगितले नाही. ती म्हणाली, सांगितले असते तर तुमचं बिंग कसं फुटलं असतं? घरी या तुम्ही आत्ताच्या आत्ता. तो म्हणाला, ओके. अमितने सुधाला 2-3 वेळा कॉल केला, पण सुधाने काही उचलला नाही. त्यांची मुलं मोठी होती. त्यांच्या लक्षात येत होतं, त्यांना त्यांच्या आईसाठी खूपच वाईट वाटत होतं. वडिलांची लाज पण वाटत होती. अमित जाणून बुजून ऑफिसमधून खूप लेट आला. सोबत मुलांसाठी खेळणे घेऊन आला. सुधासाठी कपडे घेऊन आला. आता सुधाला कोणतीच आवड नव्हती, कारण तिचे मन पार तुटले होते. अमितने येताच नेहाला म्हटले, बेटा चहा बनव, मी गरम गरम समोसे आणले आहे व जिलेबी पण.
हो काका, करते, नेहा बोलली. आधी तुम्ही दोघं इकडे या, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. तिने मग मुलांना म्हटले, तुम्ही तुमच्या खोलीत जा. अमितला म्हटले, हे सर्व काय प्रकार सुरू आहे येथे? मागील 6 महिन्यांपासून हिला आपल्यासोबत इथे ठेवून आहात व मला सांगण्याची तुम्हाला गरज वाटली नाही का? अमित म्हणाला, कुठे जाईल ती बिचारी? तिच्या सासरच्या लोकांनी तिला घरातून काढून दिले. तिच्या भावाजवळ गेली तर वहिनी हिला ठेवण्यास तयार नाही. तेव्हा मी तिच्या भावासोबत बोलून हिला इथे ठेवून घ्यायला म्हटलं. पुतणीला सहारा देणं काही गुन्हा आहे का? अमित बेशरमसारखा बोलत होता. इकडे नेहाच्या चेहऱ्यावर जिंकण्याचा आनंद दिसत होता. मदत करणे कुठला गुन्हा नाही आहे, परंतु हे सर्व लपून छपून का केलं? तुम्ही दोघं एक पवित्र नात्याला कलंकित करत आहात. तुम्ही वडील व मुलीसारख्या पवित्र नात्याला बदनाम करत आहात. काकू, तू काही पण नको बोलू. काय केलं आहे आम्ही? का बरं तू आमच्यावर आरोप करत आहेस? आता नेहा भांडण करण्यावर आली होती. मी खोटं बोलत आहे का? तर चल या माझ्यासोबत. अमित, तू पण ये. सुधा अमितचा हात पकडून घेऊन खोलीमध्ये घेऊन गेली व अलमारी उघडली व त्यांच्यासमोर तिचे कपडे त्याच्या अलमारीतून काढले. हा काय प्रकार आहे? तुझ्या अलमारीमध्ये तिचे कपडे, हे सर्व काय प्रकार आहे? सुधा म्हणाली. काका आणि पुतणीचं नातं असं असतं का? सगळीकडे आता शांतता पसरली. थोड्या वेळाने अमित म्हणाला, ओके फाईन, तुला माहिती करून घ्यायचं आहे ना, तर ऐक. आता आमचं नातं खूप पुढे गेलं आहे. पती पत्नीचं नातं आमचं झालं आहे. तुझ्यात आता काही मला रस वाटत नाही. ही माझी प्रत्येक गरज आता पूर्ण करत आहे. तरुण आहे आणि खूप सुंदर आहे व मला ती आता आवडते. अमितचे एक एक वाक्य सुधाच्या हृदयात घाव घालत होते. तरी पण ती हिंमत ठेवून उभी होती. ठीक आहे, तर तुम्हाला आता काय करायचं आहे? सुधा म्हणाली. त्यावर अमित म्हणाला, तू तिथे गावात मुलांसोबत खुश राहा व मला नेहासोबत राहू दे. का मधला कुठला मार्ग नाही का? नेहाला तिच्या गावात पाठवून देऊ व तिच्या मुलांना बोर्डिंग स्कूलमध्ये टाकून देऊ. सुधा म्हणाली. नाही, आता नेहा कुठेही जाणार नाही. तिची पूर्ण जबाबदारी मी स्वीकार केली आहे. 4-5 वर्षाने तुम्ही रिटायर होऊन जाल, मग तुम्ही 2 घर कसे सांभाळाल? त्यावर तो म्हणाला, तेव्हाचं तेव्हा बघेन मी. आता नेहा कुठे जाणार नाही. मी तिच्यासोबत मंदिरात जाऊन लग्न केले आहे. तुझ्याकडून जे होईल ते तू करून घे. जर तुला जास्त त्रास असेल तर घटस्फोट घे. तुझा खर्च पाणी पण देऊन टाकतो.
हे ऐकताच नेहाचा चेहरा खूपच आनंदित झाला. नेहाच्या सौंदर्याने त्याला अशी भुरळ पाडली होती की त्याला काहीच भान नव्हते. तो काय करत आहे, समाज काय म्हणेल, आपल्या मुलांचे भविष्यसुद्धा त्याला दिसत नव्हतं. जर मी तुला घटस्फोट दिला तर स्वतःचं तुला स्वतःच बघावं लागेल. एक पैसा देखील मी तुला देणार नाही. त्यावर त्याची पत्नी त्याला म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्या हेड ऑफिसमध्ये तुमच्या या बेकायदा लग्नाबाबत कंप्लेंट करून देते. मग काय कराल? सरकारी नोकरी पण जाईल आणि बदनामी देखील होईल व जेलची हवा पण खावी लागू शकते. त्यावर अमित म्हणाला, अरे जा जा तू इथून खूप, अरे जा जा इथून, खूप आल्या तुझ्यासारख्या मला जेलमध्ये पाठवणाऱ्या. तू काय करू शकते तरी ओरडण्याशिवाय? माझ्याशिवाय तुला कोणाचा सहारा आहे तरी? चुपचाप या पेपरवर सही करून दे. अमित आता अरेतुरेवर आला होता. ठीक आहे. तिने पेपर हातात घेतले व फाडून टाकले. अमित तिला मारायला हात उचलणारच होता, तेवढ्यात कोणीतरी दारावर आलं व त्याचा हात हवेतच राहिला. मिस्टर अमित, तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये यावे लागेल. मी काय केलं? काय आरोप आहे माझ्यावर? त्याची अक्कड तितकीच होती. सर्वात आधी आपल्या बायकोवर तुम्ही हात उचलला, ते आम्ही स्वतः पाहिले आहे. व दुसरं म्हणजे एक पत्नी असताना तुम्ही दुसरे लग्न केले. व तिसरे आणि सर्वात मोठे म्हणजे तुम्ही नात्यांना कलंकित केले. ठीक आहे, तुमच्याजवळ काय प्रूफ आहे की मी माझ्या बायकोवर हात उचलला? मी तर मच्छर मारण्यासाठी हात वरती केला होता. तुमच्याजवळ काय सबूत आहे की मी नेहासोबत लग्न केले आहे? व तिसरा, नेहा ही लहान नाही आणि प्रेम करणं हा काही गुन्हा नाही. इतके कायदे मला माहीत आहेत. इन्स्पेक्टर साहेब, एक सांगा, तुम्हाला येथे कोणी बोलावलं आहे? त्यावर रघुवीर भाऊ म्हणाले, मी बोलावला आहे. इन्स्पेक्टरच्या मागे त्याचे मोठे भाऊ उभे होते. आता नेहा वडिलांना पाहताच खूप घाबरली. आता अमित पण नरमला होता. ते अमितला म्हणाले, आम्हाला माहीत नव्हते तू नेहाला येथे तुझ्याजवळ ठेवणार आहेस. आम्हाला वाटले की ती सुधाजवळ राहील. तुला मी किती दिवसांपासून फोन लावत आहे, पण तुझा नंबर अस्तित्वात नाही असं म्हणत आहे. तेव्हा मी सुधाला फोन केला तेव्हा मला तुझे हे कारनामे माहिती झाले.
ही माझी मुलगी कलंक आहे. व अमितचे मोठे भाऊ नेहाला मारायला धावले. तेवढ्यात शिल्पाने त्यांना थांबवले. तिने इन्स्पेक्टरला त्यांच्या लग्नाचे फोटो व मॅरेज सर्टिफिकेट दिले व तेवढ्यात अमितच्या डिपार्टमेंटचे हेड पण तेथे आले आणि त्यांना अमितचे सगळे कारनामे माहिती पडले. त्यांनी त्याला लगेच सस्पेंड केले. आता अमित चांगल्याच अडचणीत सापडला होता. तो सुधाकडे रागात पाहत होता. नंतर त्याच्या मुलांकडे बघताच त्याची मान खाली गेली व इन्स्पेक्टरला म्हणाला, साहेब मला माफ करा. त्यावर इन्स्पेक्टर म्हणाले, चल आता तू जेलमध्ये दाखवतो तुला. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.